झालं कधी पिशवी काढ नाकास. तो बघ, तो अंगला तो बघ.
हा तो दिसला, तो बघ दोन लागलं ते बघ, हे दोन आहे तिथं काहीतरी लागलं.
तो बघ, दोन आहेत, दिसले दोन. हे सुरू मोठा तो कटला काय रुई आहे कटला. उरफाटले उरफाटले
मच्छी लागायची सुरुवात झालेली आहे
अशा तऱ्हेने.
अशा तऱ्हेने. आता डायरेक्ट जाल काढल्यावर दाखवू. आम्ही आलोय तल्यावर आणि तल्यावर मच्छी पकडायची आहे. सो हे बघा, एक रशी दिसत असेल, ही रशी याच्यासाठी बांधले. एक टोक तिकडं आहे, त्याला दुसरा जाळ बांधून मी इकडनं खेचणार. तल्यात उतरायची इच्छा नाही आहे कारण पाणी थंड आहे आणि चिंबोरी पण आहेत तलन. मेन रिझन आहे चिंबोऱ्यांमुळं आम्ही तल्यान उतरत नाही. तर चिंबोर आहे, पाणी हा फक्त बहाणा आहे, थंड आहे ते. बाकी चिंबोरा जर चावला तर मस्त आपला एक गुदगुळ्या करून जातो. जाल वगैरे सोडताना मी इकडं बसलोय रशी धरून. तुम्हाला आता दाखवतो तिकडं जाऊन जालाची कंडिशन काय आहे. ए खेचू नको, फक्त बांधून ठेवले जरुशी. सो चला आता मी तुम्हाला ना दाखवतो मच्छी. तिथं मी रशी बांधून ठेवले, खेचली तर खेल खलास. परत तिकडनं झाडांच्या अधूनमधून काढत इकडं खेचायला लागल. आणि मी आता बांधावर चालते. हा आपला तला आहे, माझ्या मागं रस्ता आहे. आणि मी आता तुम्हाला बॅक कॅमेऱ्यातून दाखवतो कंडिशन कशी आहे जाळाची. जाल ॲक्च्युली तुम्हाला जालाची किमया सांगतो. जाल जो आहे त्याला आहेत मोठी मोठी होलं, म्हणजे एवढी मोठी होलं आहेत की त्याच्यातनं एखादा डायनासोर निघून जाईल. यो बघा, इथे एक ही रशी बांधलेली आहे, यो इथे एक जाल टाकलाय. <clears throat> हे बघ मच्छी, मच्छी. जाल कुठे गेला? हा यो असा इथना जाल टाकलेला आहे या साईडला. ही बघ बाटली. सो चला पुढचा रस्ता. यो बघ इथं लागले ना बघा fantoos. तो बघ ही जालाला गुंतली. इथे एक आहे, तिथे एक आहे. आता काढल्यावर बघू किती लागली ती. बाकी यो जाल बघू. सो जाल सोडल्यावर दाखवतो टाकताना तुम्हाला बाकी. आणि यो आहे आमचा चौकीदार, चौकीदार पांडू.
नारलेवर बसवलाय त्याला. सो फायनली जाल सुटलेला आहे. जालाला होल एवढं मोठा येत का त्यांचे डायनासोर निघून जाईल. ही आहे रशी. ही आता झाप काढतात. हे मामा खेचू नको, रशी नको खेचू, तिकडनं निघली तर खेल खलास. हा मी तिकडे जातो. आता ही रशी आहे ती मी खेचतो, म्हणजे जाल तिकडनं इकडं येईल. एकदम चिकू बिकूची झाड आहे बघा, चिकू लागलं चिकू. ये हे चिकू बारीक है लेकिन है. हे देखो. सो जाल वडून झालेला आहे आमचा, इथं बांधलाय. हा बघ इथं बांधून ठेवलाय आणि बांधल्या बांधल्या हवं एक fantoos लागलाय. जाल खेचते बघा, तो बघ बाटली जवळ लागलाय, इथं काहीतरी लागलेलं आहे. रशी खेचते बघा रशी. सो आता जाला लावून झालाय, आता एक तासभर तरी ठेवू आणि नंतर काढू. सो काढताना व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ जर आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आम्ही सावळीत जाऊन बसतो, एक तासभर वेट करतो, मच्छी लागल आणि नंतर ज्यावेळी काढू त्यावेळी तुम्हाला दाखवू. जाल इथं काहीतरी लागलाय. हा बघ इथं बाटली जवळ हा बघ वरतीच लागलाय.
तो बघ, आत तो अंगला तो बघ.
हा तो दिसला, तो बघ दोन लागलं ते बघ, हे दोन आहे तिथं काहीतरी लागलं.
हे सुरू मोठा तो काटला काय रुई आहे? काटला उरफाटले उरफाटले
मच्छी लागायची सुरुवात झालेली आहे
अशा तऱ्हेने.
अशा तऱ्हेने. आता डायरेक्ट जाल काढल्यावर दाखवू.
2 hours later.
So आता कंप्लीट 2 तास झालेले आहेत आणि आता हा पहिला जाल काढतोय. एक तिकडा आहे मोठा जाल, हा छोटा आहे. सो पहिलाच जाल हा. आता बघूया याला काय काय मासली भेटते. हे एक fantoos तर उताना झालेला दिसतंय, हे बघ. हे आता सोडून दिला जाल, तिकडे जाऊन खेचायचा आहे जाल. सो आता बघूया काय काय लागतंय.
सो आता ही दुसरी रशी, आता ही खोलू आणि इथं लागलेली मासली गायब आहे.
मी काय बोलतो
हे बघा,
मामा, इथे खेतान सगळं खराब झालं. काय झालं ते?
ही बघा, ही आली मच्छी. सुरुवात. हे बघा फंटूस कसं उलट झालं ना सगळं.
थांब थांब, जास्त उचलू नको, जास्त उचलू नको. तू लूज सोड जरा.
ह्यान सध्या एक फंटूस आणि बोयटा. साईज बघा, साईज बोयटाची नंतर दाखवतो या.
बघ सगळं
हे इकडं अजून बाकी आहेत. 1 2 3, याच्या खाली किती आहेत माहित नाही. हा बघ कटला लागलाय. आई खाली चिंबोरा पण आहे. ओ my God,
हे माझं निघेल का काय?
नाही निघत, नाही का लूज कर.
गो टुरुलूब. साइज बघा, साइज.
नाही निघत, तिथं कटा कर, कटा कर.
इसके वजह से हम लोग तालाब में उतरते नहीं, ऊपर ऊपर से फिशिंग की जाती है.
मन तिकडे.
यो कटला है, कटला.
डोकं धर, डोकं धर.
डोकं धरतो बरोबर आहे, पण
डोकं कुठे आहे?
यो खाली फंटूस.
कसं कर नाव घे.
नाही वसंत काका पण लय फाटेल मामा.
नाही, डोकं कर निघेल लगेच पटकन तो.
थांब, मी काढतो बरोबर.
यो पहिले आम्ही काढतून नंतर तुम्हाला दाखवतो. लास्टचा चिंबोरा
अजून असतील
हा, अजून फोन तू जाम आहेत.
आहेत काय?
मग
तर अजून थोडा एवढा एवढा बाकी आहे. आणि आत्तापर्यंत ही बघा
मामा, इथे सगळा गुत्ता होईल हो, गुत्ता.
काय नाही, काय नाही कुठं होता पण तुझा ते बघ, सुरू ते बघ.
हा चिंबोरा ना, हा चढून कुठं चाललाय? ये हा यांनी गेट पास घेतला वाटतं. हे चल,
हो हो हो, आकाश तो कल्टी मारलो.
नाही.
नाही धरलाय.
नाही, 100% चरल तो.
ही आत्तापर्यंत भेटली. आता आम्ही दुसरा जाल उचलू. आता दुसरे जालाला किती किलो लागतंय बघूया. ही कमसे कम एक 5 ते 6 किलो मच्छी लागली पहिले जालाला. आता दुसरा जाल उचलणार आहोत. आता दुसरे जालाला बघू. यो तिकडं सोराला गेलाय जाल. यो आता इथनं खेचाचा. आता याला बघू किती चिंबोरी. मला तर वाटतं आणि एक 4 तर चिंबोरी पाहिजेच. बाकी आता बघू किती लागतात ते.
तिथे पाहिजे ना, हा बघ, हा ये उद्या
अभी खाली दहशत देखो दहशत.
लय फादर मग तिकडं जागा असेल काय.
हा जाल आहे लास्ट पर्यंत, तिथपर्यंत. इथं काहीतरी लागलेलं आहे. खेचो खेचो, ये क्या है?
आता इथं आज चालेल.
फंटूस. पहिलाच बोनी दुसऱ्या जालाची फंटूसची, दुसरा पण इथं फंटूसच आहे.
नाही तरी कोणती पाहिजे.
आता मोज ना, आता किती झाला हा एक.
हा एक
हा मामा,
फुल पोझिशन मध्ये मच्छी काढली जाईल आता. फुल म्हणजे पायथागोरसचा प्रमेय वापरूनच मच्छी काढली जाईल. इथं पण हा एक
हा दाखव.
यो बघा, साईज बघा साईज. हे अशी व्हिडिओ बारीक दिसतंय. त्यांची उरा जाऊ बाहेर. चलो नेक्स्ट.
हा दोन, हा दोन झालं.
हा एक पुरं बाराच माल भरलेला आहे. हे बघा पका माल भरलेला आहे इकडं. फक्त आता चिंबोरी किती आहेत बघायचे आहेत. एकेच जागी दोन दोन चौकार. ये बघ
एक तास
थांब 15.
इकडं अजून माल बाकी आहे. यो पण एक लागला.
किती लागले ना आकाश?
कुठं आहे?
हे काय समोर
एक बोईट आहे, बोईट.
काढायला लागेल.
या जालाला किती झालं?
झालं. मस्त लागलं आता.
किती किती
नुसतं फंटूस. चिंबोरा काय दिसत नाही.
दोन्ही जाला काढून झाली. ही बघ मच्छी, अर्धा क्रेट भरला.
होतो नको डायरेक्ट.
कम से कम 10 से 15 किलो मासली आहे. हे fantoos.
होतो नाही, माझ्या हाताला काटा लागतील.
थांब. टोटल आम्हाला आता 10 ते 15 किलो मावरा भेटला, म्हणजे मासली भेटली. माझ्या हातानं तर एक पिशवी आहे. समोरला ते लोक जाल आणि मच्छी घेऊन चाललं. सो आता डायरेक्ट भेटू घरा. घरी गेल्यावर मच्छी दाखवतो. सो आता डायरेक्ट भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपली नेक्स्ट व्हिडिओ येईल. आता आपली गाडीची पेंटिंग पण झालेली असेल. सो डायरेक्ट आता त्या व्हिडिओवर भेटू. व्हिडिओ जर आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सो भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मी पण दमलोय, माझ्या हाताने एक पिशवी आहे. सो आता भेटू डायरेक्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. ये देखो, ये देखो, आगे वो लोग चल रहे. तो चलो अभी मिलते हैं डायरेक्ट घर पे. आप भी जाओ घर पे, मिलते हैं डायरेक्ट नेक्स्ट वीडियो में.